आज इतक्या दिवसांनी सगळे कुटुंब एकत्र बसले होते. लग्नानंतर 4 महिन्यांनी मेघा आईवडिलांच्या घरी आली. त्यामुळे सगळे कुटुंब व्हरांड्यात बसून एकत्र बोलत होते. त्याच घरची सून कोमल सगळ्यांना नाश्ता देत होती. नाश्त्यासाठी कचोरी आणि रव्याची खीर पाहून सासू दिव्याजी म्हणाल्या, कोमल, तू काय तयार केले आहेस? तुला माहीत आहे की मेघाला पनीर पकोडे आवडतात. ती 4 महिन्यांनी सासरच्या घरून परतली आहे. त्यामुळे किमान नाश्ता तरी तिच्या आवडीचा बनवला असता. त्यांचे म्हणणे ऐकून कोमल म्हणाली, आई, मी दुकानात गेले होते पण दुकान बंद होते, त्यामुळे मला पनीर मिळाले नाही. अरे, कॉलनीतील दुकान बंद होतं तर पुढच्या कॉलनीत जाऊन ते मिळवलं असतं. मला माहीत आहे सगळे बहाणे आहेत. माझ्या मुलीला स्वयंपाक करून खायला घालायला खूप मेहनत घ्यावी लागते ना तुला? दिव्याजी रागाने म्हणाल्या. अरे, काही हरकत नाही. आता कचोरी आणि हलवा तयार झाला आहे, तोच नाश्ता कर. सध्या आमची मेघा 10 दिवस इथेच राहते आहे. नंतर कधीतरी बनवून द्या आणि खायला द्या तिला. सासरे पवनजी म्हणाले. पण बाबा, जेव्हा खायला वाटतं तेव्हाच खातो. इच्छा आता आहे, मग नंतर मला खायला घालणार की नाही हाही मुद्दा आहे. वहिनीला बनवायचं नसतं तर तिने मला सांगितलं असतं. मी स्वयंपाकघरात जाऊन स्वतःच तयार केले असते. स्वयंपाकघर कुठे आहे आणि कोणते सामान कुठे ठेवले आहे ते मला माहीत नाही का? मेघा यावेळी म्हणाली. मेघा, तू कशाला उगाच बडबड करतेस? जे काही असेल ते खा. सासरे पुन्हा म्हणाले. हे ऐकून दिव्याजी तोंड मुरडत म्हणाल्या, हो, तुमच्या सूनसाठी तुमच्या मुलीला ऐकवा. इतक्या दिवसांनी ती सासरच्या घरून आली आहे. फक्त प्रेमाचे 2 शब्द बोलू असे नाही. सुनेच्या दोषामुळेच तिला सांगितले जात आहे. दिव्याजींनी शेवटचे वाक्य आग्रहाने सांगितले, जे त्यांचा मुलगा मयंक खोलीतून येताना त्याला ऐकू आले. अखेर ही गोष्ट सांगायचीच फक्त त्यालाच होती. दिव्याजींना हे चांगलंच माहीत होते की मयंकचा स्वभाव तापट आहे, पण तरीही ती मुद्दाम तिचा मुलगा आणि सून यांच्यात भांडण लावण्यात कोणतीही कसर सोडत नव्हती. आणि मयंक तो इतका महान आहे की तो छोट्या छोट्या गोष्टींवरून गदारोळ माजवायचा. मयंक खोलीत येताना तो म्हणाला, काय आहे कोमल, तू मेघासाठी पनीर का बनवले नाहीस? जर तू मला सांगितले असते तर मी ते ऑनलाईन ऑर्डर केले असते. का नकार दिलास? कोमल मयंकजींना घाबरत म्हणाली, मी नकार दिला नाही. मी तुमच्याशी बोलायला खोलीत आले होते, पण त्यावेळी तुम्ही मोबाईलवर कोणाशी तरी बोलत होता आणि तुम्हीच मला हातवारे करून गप्प राहण्यास मनाई केली होती. म्हणूनच मी माझ्या मोबाईलमध्येही बॅलन्स नाही, म्हणून मी तो घ्यायला गेले. अरे, तू सांगितलं असतं तर आम्ही का नकार दिला असता? मुद्दाम अतिशयोक्ती करत दिव्याजी म्हणाल्या. यावर नंतर चर्चा करू, आता फक्त कचोरी खा, गार होत आहे. पवनजी विषय फिरवण्याचा प्रयत्न करत म्हणाले, कचोरी कशाला खावी पप्पा? मेघाला जर पनीर खायची असेल तर घरात पनीरच बनेल. पनीर बनवताना तिला इतका ताण का येतो की ती निमित्त शोधते? मयंकने अडवलं. चूप हो मयंक, एवढा राग येणंही योग्य नाही. आणि आज मेघाला पनीर खायचं असेल तर तू तुझ्या बायकोला एका पनीरसाठी किती सांगायला तयार आहेस? लग्नाआधी मेघा तुझ्याकडे अनेक गोष्टींची मागणी करायची, त्यावेळी तू कधीच आणून दिली नाहीस. मग आजच का? सध्या मेघा 10 दिवसांसाठी इथे आहे, मग नंतर होईल. तू शांतपणे नाश्ता कर. शेवटी पवनजी आवाज करत म्हणाले आणि मयंक गप्प झाला. मयंकला कितीही राग आला तरी तो वडिलांशी जास्त बोलू शकत नव्हता, पण त्याने कोमलकडे रागाने पाहिलं. कोमलच्या हृदयाचा ठोका चुकला आणि तो तसाच राहिला.
मयंक आता काय करणार एवढ्याच विचाराने तिचा आत्मा थरथरत होता. बरं, सगळ्यांनी नाश्ता केला. त्यानंतर सर्वजण आपापल्या कामात व्यस्त झाले. मेघा तिच्या मैत्रिणींसोबत चित्रपट पाहण्यासाठी बाहेर गेली, तर दिव्याजी तिच्या मैत्रिणींसोबत पंचायत करायला शेजारच्या शर्माजींच्या घरी गेली. पवनजी त्यांच्या दुकानाकडे निघाले, पण रविवार असल्याने मयंक घरीच होता. त्याची ऑफिसला सुट्टी होती. इकडे कोमल किचनमध्ये काम करत होती. तेव्हा मयंकने तिला हाक मारली, कोमल इकडे खोलीत ये, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. अरे देवा, तुम्हाला कशाबद्दल बोलायचे आहे असा विचार करत कोमल खोलीच्या दिशेने निघाली. तिचे पाय उठत नव्हते, पण तिला थोडा उशीर झाला असता तर मयंक किचनमध्ये येऊन सुरू झाला असता, म्हणून कशीतरी हिंमत एकवटून ती खोलीत गेली. मयंकला राग आलेला पाहिला. हो मयंकजी, तुम्ही बोलावले होते? मयंकजींची बच्ची, सगळ्यांसमोर माझ्या वडिलांनी शिव्या दिल्याने तुला खूप आनंद होतो. हीच तुझ्या नजरेतील माझा आदर आहे का? माझा अपमान करून तुला खूप आनंद मिळतो. नाही नाही, मी पप्पाजींना काहीच बोलले नाही. ते यापलीकडे तिच्या तोंडून एक शब्दही निघाला नाही. मयंकने आधीच तिच्या गालावर जोरात थप्पड मारली होती. ती थप्पड तिच्या गालावर इतक्या जोराने पडली की सारे जग क्षणभर थिरकले. तिला चक्कर आली आणि ती तिथेच पडली. पडल्यामुळे तिच्या डोक्याला दुखापत झाली आणि सूजही आली. भविष्यात आदर राख, माझ्यासमोर मोठ्याने बोलू नकोस. आई बाबांसमोरही काही बोलणार नाहीस. बडी आली मला दोन गोष्टी ऐकवायला लावणारी. मयंक तिला सतत सांगत होता, तर कोमलला मयंक काय बोलतोय हेही कळत नव्हते. ती शुद्धीवर आली आणि स्वतःला एकवटू शकली असती तोपर्यंत त्याने खोली सोडली होती. तिने आईला फोन करण्याचा विचार केला, पण मग आई काय करणार या विचाराने ती गप्पच राहिली. ती स्वतःच तिच्या मामा मामीवर अवलंबून आहे. पप्पा तिथे नाहीत. ती खूप लहान असतानाच त्यांचा मृत्यू झाला. सासरच्यांनी आईला राहू दिले नाही म्हणून नानाजी तिला सोबत घरी घेऊन आले आणि आजोबांच्या मृत्यूनंतर मामाने सर्व जबाबदारी घेतली. त्यांनी कोमलचे स्वतःहून लग्न केले, मात्र सर्व काही सांभाळून लग्न पार पडले. पण आता आपलं नशीब चांगलं नसेल तर काय करायचं? आता परत जाऊन आई आणि मामांना त्रास देणे योग्य नाही. मात्र मामाने कधीही कोणतीही कसर सोडली नाही. तिला आपल्या मुलीसारखे ठेवले, पण आता लग्न झाले आहे, त्याच हक्काने ती अजूनही तिथे जाऊ शकते का असा विचार करून ती गप्प राहिली आणि रडू लागली. रडल्यामुळे तिचे डोळे सुजले. आता जेव्हा सासरच्या मंडळींना हे चांगलंच कळालं की सुनेच्या माहेरच्या बाजूने कोणीही बोलणार नाही, तेव्हा तेही बेफिकीर होतात. खूप कमी भाग्यवान असतात ज्यांना चांगले सासर मिळते. त्यामुळे तिच्या नशिबावर रडणारी कोमल काहीच करू शकली नाही. जेवणाच्या वेळी सर्वजण घरात आले. त्यावेळी कोमल खोलीतून बाहेर पडून स्वयंपाकघरात आली असता तिच्या डोक्यावर जखमेच्या खुणा होत्या. ती खूप रडली होती असे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते. हे पाहून मेघाने दिव्याकडे बोट दाखवले, पण दिव्याजींनीही तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तिने कोमलला एक शब्दही विचारला नाही, कारण पवनजीही तिथे बसले होते. दोघेही तिच्या मागे स्वयंपाकघरात गेले. तिथे जाऊन मेघाने कोमलला विचारले, वहिनी, तुमच्या डोक्यावर जखमेच्या खुणा का आहेत? काय झाले? चालताना पडली का? पण तिचे बोलणे ऐकून कोमलच्या रडणे सुटले. रडत रडत ती म्हणाली, तुझ्या भावाने मला.
थांब सुनबाई, तुझ्या आणि तुझ्या नवऱ्याबद्दलचे संभाषण तुमच्या बेडरूमपर्यंतच मर्यादित ठेवा. इथे बोलायची गरज नाही. आणि तुझ्या रडण्याचा आवाज खाली कर. तुझ्या सासऱ्यांना ते बाहेर ऐकायला आवडणार नाही. आम्ही जेवण वाढू, तू रोट्या भाजून घे, जेवणाची वेळ झाली आहे. दिव्याजींचे उत्तर ऐकून कोमल स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहत राहिली. आता असं काय बघत आहेस? पटकन रोट्या भाज, बाहेर वाढू. एकतर ती स्वतःच अशी कामे करते. मयंकचा स्वभाव काय आहे हे तुला माहीत नाही का? तरीही त्याला मुद्दाम उत्तरानंतर उत्तरे देत होती. आता हे प्रकरण इथेच संपवा. हे प्रकरण बाहेर जाऊ नये. तू घरची सून आहेस, घरातील गोष्टी झाकून ठेव. मग दिव्याजी मेघाला म्हणाल्या, मेघा तू पटकन पप्पासाठी जेवायला वाढ. कोमल अजूनही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत राहिली. मग त्यांनी तिला बाजूला केले आणि स्वतःच रोट्या भाजायला सुरुवात केली. ताटात ठेवल्या आणि मेघाला दिल्या आणि म्हणाली, जा पटकन देऊन ये पप्पांसाठी जेवण आणि परत ये. मेघाला जेवण देताना पवनजींनी पाहिले तेव्हा ते म्हणाले, अरे मेघा, आज सूर्य कुठून उगवला? तू जेवण देत आहेस? कोमल कुठे गेली? तू तुझ्या वहिनीला कधीच मदत करत नाहीस. असंच बाबा, वहिनीची तब्येत बरी नव्हती म्हणून मी तिला थोडी मदत करण्याचा विचार केला. मेघाचे उत्तर ऐकून पवनजी क्षणभर आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिले. मग म्हणाले, चांगले आहे बेटा, घरचे कामं असेच एकत्र केले पाहिजे. ज्या घरात सून आणि नणंद एकत्र काम करते त्या घरात आनंद असतो असं म्हणतात. चला, आज या आनंदात मी अजून एक रोटी खाणार आहे. मेघा मंद हसत किचनमध्ये आली. मग दिव्याजी कोमलला म्हणाल्या, आता उभी राहून बघणार की रोटी बनवणार? चल पटकन बनवूया, खूप भूक लागली आहे. मेघा, मी तुझ्या वडिलांकडून बसून सोबत जेवत आहे. तुम्ही जेवण सर्व करा, नाहीतर तुझे वडील आनंदाने स्वयंपाकघरात येतील आणि मग तिचा रडणारा चेहरा पाहून ते अनावश्यकपणे आणखी दोन गोष्टी सांगतील. असे म्हणत दिव्याजी बाहेर आल्या आणि मेघा जेवण देऊ लागली. पवनजींचे जेवण उरकले तोपर्यंत मयंकही घरी आला. दिव्याजींनी मेघाला मयंकसोबत बसवलं आणि स्वतः जेवण देऊ लागली. पण कोमलला एकदाही पवनजींसमोर येऊ दिले नाही. पवनजी निघून गेल्यावर तिने कोमलला हाक मारली आणि म्हणाली, आता महाराणी जेवण तुम्हीच करा. तुम्ही मला आत बाहेर करून विनाकारण थकवले आहे. आणि मग ती मयंकला म्हणाली, कोणी असं मारतं का? चेहऱ्यावरच्या खुणा बघ. तुझ्या वडिलांपासून ते कसे लपवून ठेवले आहे हे आम्हालाच माहीत आहे. आता तुला त्याला सामोरे जावे लागले असते तर ते तुझ्यावर ओरडले असते. तू पण जरा शहाणपणा ठेव. तुझा राग शांत कर. तू तुझा राग शांत करण्याचं बोलत आहेस? मला तर तिला चांगले मारावेसे वाटते, पण नंतर मी गप्प राहिलो ही मोठी गोष्ट आहे. आता मला समजावण्याचा प्रयत्न करू नको. शेवटी दिव्याजीसुद्धा मयंकसमोर गप्प बसल्या. जेवण झाल्यावर सर्वजण आपापल्या खोलीत गेले तर कोमल बाहेर एका बाजूला बसली. तेवढ्यात घराची बेल वाजली. दिव्याजी बाहेर आल्यावर कोमल दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाकडे जाऊ लागली. काय वेडेपणा करतेस? आधीच तुझा चेहरा दुरुस्त कर, जगाला दाखवशील का? तुझ्या खोलीत जा. दिव्याजींनी हेटाळणी करत कोमल तिच्या खोलीत आली. दिव्याजींनी दरवाजा उघडला तेव्हा समोर कोमलचे मामा आणि मामी उभे होते. त्यांना पाहता क्षणभर त्यांच्या हृदयाची धडधड सुरू झाली. त्यांच्यापासून कोमल कशी लपवायची?
अरे तुम्ही आज अचानक? इतक्यात मयंकही बाहेर आला. मम्मी, कोण आहे तिकडे? अचानक समोर कोमलचे मामा आणि मामी पाहून तो तसाच उभा राहिला. अरे विहीणबाई, तुम्ही मला आत बोलवाल की बाहेरूनच माझा निरोप घ्याल? अचानक मामाजी गमतीने म्हणाले. त्यांचे हे बोलणे ऐकून दिव्याजींना लाज वाटली आणि त्यांनी त्यांना घरात आणले. मग मयंक त्यांना नमस्कार करून खोलीत जाऊ लागला. मी आताच कोमलला बोलावतो आणि तिला परत आणतो म्हणत तो खोलीत गेला आणि कोमलला धमकावत म्हणाला, तुझी जीभ उघडायची गरज नाही, गप्प राहा आणि तुला कसं दुखलं याची कोणतीही दुसरी सबब सांग. तू पडलीस म्हणूनच दुखावलंस, समजलं का? शेवटी मामा मामी आहेत, ते तुझ्या आईचा भार उचलतात हीच मोठी गोष्ट आहे. शेवटी कपडे जुळवून कोमल बाहेर आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची जखम पाहून मामा मामी दोघेही उठून उभे राहिले. कोमल, तुला काय झालंय? हो, ती आज पडली, त्यामुळेच तिच्या डोक्याला जखम झाली, मयंक बहाणा करत म्हणाला. पण मामा आणि मामींना पाहून कोमलचे रडणे सुटले. तिला खूप रडताना पाहून तिची मामी तिच्याजवळ आली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली, काय आहे कोमल बेटा, मला खरं सांग, काहीही लपवू नकोस. अरे काय बोलत आहात तुम्ही? इतक्या दिवसांनी तुला पाहिले आहे, त्यामुळेच कदाचित तिला रडू आले आहे, दिव्याजी प्रकरणावर नियंत्रण ठेवत म्हणाल्या. नाही नाही विहीणबाई, असं नाहीये, आमची कोमल इतकी कमकुवत नाहीये, अचानक मामी बोलल्या. अहो मामी, तुम्ही कोमललाच विचारा, मध्येच मयंक म्हणाला. नाही मामी, मला माझ्या नवऱ्याने मारले आहे, अचानक कोमल म्हणाली आणि सगळ्यांचाच धक्का बसला. तू आमच्या मुलीवर असा हात कसा उचललास? मामाजी दिव्याजींशी बोलले. अरे ही तर त्यांच्या बेडरूमची बाब आहे, हे नवरा बायकोमधले प्रकरण आहे. माझ्या मते या लोकांनी आपापसातच सोडवावेत, यात आपण काय बोलू? दिव्याजी त्यांना समजावत म्हणाल्या. विहीणबाई, हीच बाब तुमच्या मेघाबद्दल होईल तेव्हा सांगा. आम्ही आमच्या मुलीसाठी हे सगळं ऐकायला आलो नाही. जेव्हा वडीलधाऱ्यांनीही डोळे वटारले तेव्हा अशा घरात आम्ही आमच्या मुलीला ठेवून काय करणार? माफ करा विहीणबाई, आमची मुलगी आमच्यावर भार झाली नाही. आम्ही तिला येथून घेऊन जाऊ. आम्ही आमच्या मुलीचे लग्न मारहाणीसाठी केलेले नाही. पण माझे ऐका तर. दिव्याजींना सांगायचे होते पण मामाने ऐकले नाही आणि त्यांनी कोमलला तेथून दूर नेले. जेव्हा पवनजींना हे कळाले तेव्हा तेही खूप संतापले. जेव्हा दिव्याजी आणि मयंक यांनी कोमलला परत आणण्यास सांगितले तेव्हा पवनजीनेच नकार दिला. काही दिवसांनी कोमलचा मयंकपासून घटस्फोट झाला आणि आज तिने स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी पुढचा अभ्यास सुरू ठेवला आहे. पण या सगळ्या प्रकारानंतर मयंक इतका बदनाम झाला की त्याला दुसऱ्या लग्नासाठी कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हते. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.